राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धबाबा निशाणदार यांची निवड करण्यात आली.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धबाबा निशाणदार यांची निवड झाली. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सोलापुरात सत्तावीस ते एकतीस मे या कालावधीत विविध कार्यक्रमांनी साजरी होणार आहे. याबाबत नियोजन बैठक शनिवारी सायंकाळी साडेसात वाजता शिवस्मारक सभागृहात पार पडली. या प्रसंगी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीला शैलेश पिसे, माजी नगरसेवक सुरेश पाटील, बाळासाहेब वाघमोडे, मनीषा माने, पृथ्वीराज नरोटे यांच्यासह विविध मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त दहा रुपयांच्या चलनावर राजमुद्रा आणावी यासाठी केंद्राला निवेदन देण्यात येणार आहे. चार हुतात्मा पुतळा परिसरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोरील अतिक्रमण काढावं, समाजाचं नवीन सभागृह उभारण्यात यावं, रक्तदान शिबिर, वर्षभरात समाजातील विविध क्षेत्रात यश संपादित केलेल्या तीनशे महिलांचा सन्मान, शिवाजी महाराज पिसे यांच्या स्मरणार्थ विविध पुरस्कार देण्यात येणार आहेत. सत्तावीस मे रोजी प्रतिष्ठापना आणि एकतीस मे रोजी मिरवणूक निघणार आहे. साधारणतः पंचवीस ते तीस मंडळांचा यामध्ये सहभाग राहील असं बैठकीत नियोजन झालं. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्षपदी सिद्धबाबा निशाणदार, उपाध्यक्षपदी दिगंबर खरात, गंगाधर गावडे, शशिकला कसपटे, कार्याध्यक्षपदी उमेश कोळेकर तर सचिवपदी महेश गाडेकर यांची निवड झाली. या बैठकीला गुरु कावडे, सुजित खुर्द, बिपिन पाटील, संस्कार नरोटे, किशोर खरात आदींची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दुसऱ्यांदा राज्याभिषेक झाला तो यशवंतराव होळकरांचा झाला. एवढा मोठा आपला इतिहास आहे. परंतु आज तुम्हाला सांगतो, आज बरेच लोक म्हणाले की हा लाल झेंडा आज नेहमी पिवळा असतो, लाल झेंडा कसा काय लाल पांढरा, तर तो होळकरांचा झेंडा आहे. आपल्याला हे पण माहित नाही की आपण पिवळा झेंडा म्हणून फिरवतो. ऍक्च्युली हा झेंडा एवढा मोठा आहे की राष्ट्रभवनामध्ये राज्य राष्ट्रपतीची जी बग्गी असते ती चालवायच्या अगोदर हा होळकरांचा झेंडा तो फडकावा लागतो आणि मग राष्ट्रपती राज्य त्या बग्गीत बसतात. म्हणजे काय कारण आहे त्याचं की त्याचा तो इतिहास आहे गौरवशाली, की होळकरांमुळं आज संसद आहे, होळकरांमुळं ते आपलं म्हणजे इतिहास आहे.
अहिल्यादेवी होळकरांचे विचार वारसा आपण चालवूया, त्यांचे विचार घेऊया आणि आपली महा आता मध्यवर्तीच्या माध्यमातून जी जयंती साजरी करते त्याला जेवढं काही आपल्या सगळ्यांना मिळून करता येईल चांगल्या पद्धतीने तेवढे सगळ्यांनी मिळून आपण करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्यांना सुद्धा आणा, ही कळकळीची विनंती. आम्हीच कुठवर दोन चार जण फिरणार आहे. आता प्रत्येकाला घरातले आहेतच की, आपली आई आहे, बहीण आहे, मिसेस आहेत, मुली आहेत, प्रत्येकाने जयंती अशी साजरी करायची.
तीनशे जयंती निमित्त तीनशे महिलांचा सत्कार सोलापुरात व्हावा अशी माझी इच्छा आहे. मग त्या कुठल्या जातीच्या जमातीच्या काय त्याचा न विचार करता त्यांचं समाजासाठी काय योगदान आहे त्या सगळ्या तीनशे महिलांचा कार्यक्रम सोलापुरात घ्यावा. त्याला आपल्याला आणखीन दोन तीन महिने पुण्यतिथी दिवशी घेतला तरी चालेल, दोन तीन महिने त्यासाठी एक समिती स्थापन करा. त्या समितीवरनं तीनशे बाय तीनशे त्यात महिला असतील, मुली असतील, ज्यांचं खरोखर योगदान आहे. या फक्त धनगर समाजाचं असं नको आपल्याला, सर्व जाती धर्माचं, कारण अहिल्यादेवींचे विचार आचार फक्त समाजापुरते नव्हते.
आपल्याला सुद्धा धनगर अहिल्यादेवी महामंडळासाठी समाज मंदिर मंजूर झालेलं आहे, त्याचा टेंडर सुद्धा झाला आहे. आणि त्याचं टेंडर मी माझ्या मुलाच्या नावावर, संस्कार नरोटेच्या नावाने मी ते घेतलेलं आहे. त्या टेंडरला सुद्धा खूप अडचणी आल्या ते, पण मी किसन भाऊ जाधव यांना सांगून ते आमच्या समाजाचं आहे, मला काय तिथं पैसे कमवायचे नाहीत, माझ्या समाजासाठी मला काम करायचं आहे. आणि ते ते टेंडर भांडून घेतलं आहे मी त्याच्याकडनं आणि त्यांनीसुद्धा मला मदत केली आणि ते थोड्याच दिवसात ते काम चालू होईल आपल्याला. अजून त्यात काय बदल करायचा असेल तर आता तुम्ही म्हणल्यासारखं कोण मन-, निधी देत असेल ते थोडं छोटं आहे, थोडं अजून त्यापेक्षा मोठं करायचं असेल तर तुम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्याशी आपण चर्चा करून ते की भव्य दिव्य कसं होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करू आपण सर्वजण मिळून.
आणि खरोखरच ज्या ज्यावेळी आपण गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असेल किंवा वधूवर सूचकाचे, आता वधूवर सूचक देखील नागिनगिरी सर असतील, त्याचबरोबर तेवीस मे ला या जयंतीनिमित्त हिंदू धर्मरक्षिणी अहिल्यादेवी होळकर असं या ठिकाणी चित्रपट आहे. त्याचबरोबर उद्या रक्तदान सिद्धबाबा निशाणदार असतील, त्याचबरोबर आमचे विशाल पाटील यांनी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त आपल्या पुतळा परिसरामध्ये आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि आपण एक व्याख्यान एक ठेवावं, आता दादानी म्हणलं त्या पद्धतीने व्याख्यान ठेवूयात. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील मी माझ्या संघटनेच्या वतीनं त्या पुतळा परिसरामध्ये जे कोण अभिवादनला येतील आणि मिरवणुकीत सहभाग घेतील त्यांना आपण पाणी आणि दाल चावलची आणि शिऱ्याची सोय करू अशा अर्थानं, आणि लाडू वाटप जे काय जे काय या पद्धतीने ज्येष्ठ मान्यवरांनी जे काय म्हणलं त्यांच्या विचारावर आणि त्यांच्या अहिल्यादेवींच्या विचारावर आपण चालायचा नक्कीच प्रयत्न करू.
की तुम्ही सी पी ऑफिसला जावा. खरंच आपल्याला या ठिकाणी बारा वाजेपर्यंत मिरवणूक झालं पाहिजे. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी कोणी आता आपण इथं सांगतो बारा वाजेपर्यंत मिरवणूक, कोणाला बी मिरवणूक परमिशन मिळायला लागलं आहे. आपण बी राम शिंदे साहेबाकडनं आपण जाऊया. राम शिंदे साहेब थोडं बंगाळ साहेब गरीब आहेत ते आपल्यासारखं, परंतु पडवळकर साहेब ऐकत नसतं कुणाला. पडवळकर साहेब रॅश आहेत, मग नीट जर मिळत नसेल तर आपण सर्व एकत्र आलं पाहिजे, बारा वाजेपर्यंत झालं पाहिजे. आत्ताच आमचे मित्र म्हणले एकतीस तारखेला जयंती आहे. मी आमच्या महामंडळांना विनंती करतो, जे नवीन पदाधिकारी आहेत, जुने पदाधिकारी आहेत, आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक आहे, त्या सर्वांनी खरंच एकतीस तारखेला जसं जिजाऊ माताचं असू दे, आपलं शिवाजी महाराजाचं पाळण्याचा कार्यक्रम असू दे, असं काय करता येईल का? कारण तीनशेवा जयंती जोरात झाल्या पाहिजे. आता बाळासाहेब म्हणले की तीनशे लोकांचा सत्कार करायचा आहे. अहो तीन हजार महिलांना बोलू.